sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे मीरा जी आहे ती इकडे आत्ताच नुकतीच तिच्या शॉपवरून आलेली असते आणि मीरा नुकतीच शॉपवरून आल्यानंतर इकडे निरूपा म्हणत असते, संध्याकाळच्या जेवणाचं काय आहे, संध्याकाळचं जेवण वगैरे काही भेटणार आहे की नाही, असं इथे ती बोलत असते. आता तेव्हाच इकडे लगेचच तिच्यावर सगळे ओरडण्याचं काम करतात. अहो मी विचारायचं पण नाही आहे का, मी फक्त विचारलेलं आहे ना, मग मी ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या सुद्धा नाही आहे का, असं इथे ती बोलते. त्याचबरोबर हे सगळं काही झाल्यानंतर आता रिया आणि त्याचबरोबर रवी तिच्या खोलीमध्ये असतात. आता रवी तिला म्हणत असतो, खरं सांगू का रिया, किती छान झालं ना सगळं काही कार्यक्रम, त्याचबरोबर शॉप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किती छान झाल्या ना, असं इथे रिया रियाला रवी म्हणत असतो. आणि तेव्हाच इकडे आता लगेचच रिया म्हणत असते, काही नाही छान झालं, मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तेवढ्यातच निरूपाच्या कानावर ह्या गोष्टी पडतात आणि निरूपा ऐकत असते. तर आता रिया म्हणत असते, मला सत्या ज्या पद्धतीने वागला, ज्या पद्धतीने बोलला ना, ती गोष्ट अजिबातच आवडलेली नाही आहे. त्याने सरळ सरळ इथे माझा अपमान केला. तेव्हा रवी म्हणतो, अगं नाही गं, सत्यादा किती चांगला आहे आणि किती इमोशनल आहे तो, इथे दुसऱ्याच्या मनाचा खूप विचार करतो तो, तो असं कधीच वागणार नाहीये, तुला कळत नाही का? त्याचबरोबर इथे बघितलंस ना, मीरा वहिनीने त्याच्या हातामध्ये पैसे दिले तर तो किती इमोशनल झाला, असं म्हटल्यानंतर इकडे मात्र रिया म्हणत असते, नाही पण माझा त्याने अपमान केला, ती गोष्ट मला आवडली नाही. असं म्हणून लगेचच खोलीच्या बाहेर पाणी संपलं आहे म्हणून तो ती पाणी घेण्यासाठी येते. आता इकडे लगेचच निरूपा दरवाजाला कान लावून ऐकत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, तुम्ही इथे काय करताय? आता तेव्हाच इकडे निरूपा म्हणते, अगं नाही, मी काय आहे ना पाणी घ्यायला आली होती, पण रिया मला एक गोष्ट सांगू का, मी तुमचं बोलणं मुद्दामून नाही ऐकलं, पण मी तिथून जात होते ना, त्यामुळे तुमचं बोलणं जे आहे ना ते माझ्या कानावर पडलेलं आहे आणि मी मुद्दामून नाही ना ऐकलं. पण तुला सांगू का, सत्य आहेच तसा, त्याला कोणाच्याही मनाची काहीच काळजी नाही आहे. तो इथे सतत सगळ्यांनाच इथे इमोशनली ब्लॅकमेल करतो आणि त्याचबरोबर इथे सगळ्यांचीच इथे तो खूप जास्त नाचक्की करतो आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं ना तरी सगळ्यांचा तो अपमान करतो. पण तू नको काळजी करूस, तुला वाईट वाटले ना ते काही मी मुद्दामून नाही ऐकलं, पण ते माझ्या कानावर काही गोष्टी पडल्या ना म्हणून मी फक्त ऐकलेलं आहे, असं इथे ती निरूपा मुद्दामूनच बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी अशा झाल्यानंतर आता इकडे लगेचच रिया म्हणते, हो सत्याने माझा अपमान केला आणि ही गोष्ट मला अजिबात नाही आवडली, मला त्याचा खूप राग आलेला आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हाच इकडे निरूपाला आनंद झालेला असतो. निरूपाच्या मनामध्ये विचार सुरू असतो, म्हणजे आता ही रिया इथे मीराची आणि त्याचबरोबर सत्याची बाजू घ्यायची आणि एवढं सगळं काही बोलायची ना, आता तिला ह्या सगळ्या गोष्टी कळतील असं निरूपाचं म्हणणं असतं. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता मीरा शांत झोपलेली असते, दिवसभर काम करून थकलेली असते आणि तेव्हा तिथे आता सत्या सत्याने जी काही मीराच्या हातामध्ये पहिली तिची कमाई दिलेली असते, त्यामुळे सत्याला खूप जास्त छान वाटत असतो, आनंद होत असतो. इथे तो इथे विचार करत असतो की ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झालेल्या आहेत. तर आज मीरा म्हणजेच धूमकेतू मला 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 म्हटले की नाही, इथे तुम्ही फक्त माझ्यासाठी एक देव माणूस आहात आणि माझ्यासाठी देव माणूस तुम्ही आहात, ही गोष्ट इथे धूमकेतू बोलली तेव्हा इथे मला आज खूप आनंद झालेला आहे असं सुद्धा आता इथे सत्या बोलत असतो. तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता सत्या लगेचच मनामध्ये म्हणतो, धूमकेतू तू काळजी करू नकोस, तुझं हे सपान मी पूर्ण केलंय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा इथे सगळं आणि कशा पद्धतीने इथे तुला कोणतीच अडचण येणार नाही, ही सगळी जिम्मेदारी आणि ही सगळी काळजी मी घेईल असं इथे सत्या बोलत असतो. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण इकडे पाहतो की दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना इकडे मात्र लगेचच आता निरूपा मीराच्या खोलीमध्ये आलेली असते. निरूपा मीराच्या खोलीमध्ये आल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच आपण जी काही इथे निरूपा आहे ती पाहते तर इकडे सत्या गाढ झोपलेला असतो आणि सत्या गाढ झोपलेला असताना इथे निरूपा विचार करते, हा मस्त इथे झोपलेला आहे आणि इथे ही मालकीन बनलेली आहे. जेव्हापासून इथे दुकान ओपन केलेलं आहे ना तेव्हापासून इथे ही अशीच निघून गेली का आणि नाश्ता वगैरे काहीच बनवला नाही. थांबा आता मी सगळ्यांचीच कशी जिरवते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे सगळ्यांना समजल्याच पाहिजे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता लगेचच बाहेर हॉलमध्ये जाते आणि हॉ बाहेर हॉलमध्ये गेल्यानंतर इथे सगळ्यांना आवाज देण्याचं काम करत असते. सगळ्यांना इथे ती बोलवत असते आणि सगळ्यांना बोलवून आता लगेचच देविका, पंकज, त्याचबरोबर इथे रवी आणि त्याचबरोबर इकडे सगळ्यांना सगळ्यांना आवाज दिल्यानंतर सगळ्यांना थोडासा प्रश्न पडलेला असतो की हे नेमकं काय चाललेलं आहे आणि निरूपा एवढ्या सकाळी सकाळी का बरं आरडाओरडा करत आहे असं सगळ्यांना वाटत असतं. तेव्हाच आपण इकडे पाहतो की आता कशा पद्धतीने सत्या उठलेला असतो. सत्याच्या कानावर सुद्धा इथे निरूपाचा आवाज पडलेला असतो. आता सत्याच्या कानावरती निरूपाचा आवाज पडल्याबरोबर इकडे आपण पाहतो की लगेचच आजी आणि त्याचबरोबर इथे जे सुधाकर राव आहेत ते सुद्धा म्हणतात की का गं काय झालेलं आहे, एवढा आरडाओरडा कर कशासाठी करतेस आणि सगळं काही सकाळी सकाळी का ओरडल्या ओरडायला लागलेली आहेस असं सुद्धा आजी म्हणत असतात. तेव्हा लगेचच निरूपा म्हणत असते, तुमची सून इथे तुम्हाला दोघांना सुद्धा इथे विना नाश्त्याचं ठेवूनच निघून गेलेले आहे. तुमच्या सुनेनं तुमच्यासाठी सुद्धा इथे नाश्ता बनवून गेलेली नाहीये. आणि तेव्हाच इकडे आता सत्या म्हणत असतो, नेमकं झालेलं काय आहे, काय झालेलं आहे म्हणजे दोन दिवस झालं इथे दुकान टाकलेलं आहे फुलाचं, तर घरच्यांची इथे तिला काळजीच नाही आहे का, मग घरच्यांसाठी नाश्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुणी बनवायच्यात, ते सगळं इथे कोण करणार आहे असं इथे निरूपा बोलत असते. आता निरूपाने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र सत्या विचार करत असतो.
की हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर इकडे निरूपा अशा पद्धतीने इथे बोलत आहे. आता इकडे सत्या म्हणत असतो, अच्छा तुला माहिती ना धुमकेतूला किती लवकर जावं लागतं, म्हणजेच इथे तिला सकाळी लवकर मार्केटला जायचं असतं, फुलं आणायची असतात, त्याचबरोबर काही ऑर्डर असल्या तर त्या फुलं बनवायची असतात, त्याचबरोबर एखादं डेकोरेशनची ऑर्डर असली तर ते सुद्धा तिला करायचं असतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, मग मला तर असं वाटतंय की आता काय करायला पाहिजे, घरातील कामांची इथे आज जी काही देविका आहे ना ती नाश्ता बनवेल ना आज, असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे देविका का नाश्ता बनवेल असा प्रश्न इथे पडलेला असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता देविका नाश्ता बनवेल असं म्हटल्यानंतर इकडे मात्र देविकाला चांगलंच चांगलाच मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेव्हाच देविका नाश्ता बनवेल असं बोलल्याबरोबर देविकाला तर काय बोलावं काय नाही हे सुचत नसतं. आणि तेव्हा लगेचच सत्या म्हणतो, पण मी काय म्हणतो निरूपा, एक गोष्ट कर, हे बघ आता घरामध्ये आपण सगळेजण राहतो ना, आणि घरामध्ये आपण सगळेजण राहत असताना मला असं वाटतंय की काही जरी झालं ना तरी घरातील कामाची जिम्मेदारी वगैरे जी आहे ना ती इथे सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे की नाही. मग आता एकटी इथे माझी बायको धुमकेतूच का बरं हे सगळं काही करणार. तेव्हाच आता इकडे सुधाकर म्हणत असतात, हो अगदी सत्या बोलतोय ते बरोबर आहे. त्याचबरोबर आजचा नाश्ता जो आहे ना तो इथे देविका बनवेल, एवढं काय त्याच्यामध्ये, प्रत्येक दिवशी मीराच्याच हातचा नाश्ता खावा किंवा मीरानेच नाश्ता बनवावा असं तर काही नाहीये ना, आणि इथे तिनेच का बरं नाश्ता बनवायचा असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा देविका लगेचच किचनमध्ये जाते आणि देविका किचनमध्ये गेल्यानंतर ती मनातच बोलत असते, बापरे आता काय करायचं काय नाही मला कळतच नाहीये, म्हणजे हा नाश्ता आता मी बनवायचा आहे आणि त्याचबरोबर नको नको मला हे सगळं अजिबातच इथे जमणार नाहीये, मी नाही नाश्ता वगैरे बनवणार असा इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता पुन्हा सत्या म्हणत असतो, निरूपा मी म्हणतोय त्याचा तू थोडासा विचार कर, हे बघ घरामध्ये किती लोक आहेत, घरामध्ये कोणतं काम कुणी आणि कधी करायचं हे सगळं काही ठरवायला एक वेळ देतो आणि त्याचबरोबर हे सगळी कामं इथे जर मिळून केली ना तर खूप चांगलं होईल बघ, कारण प्रत्येकानं इथे काम केलंच पाहिजे आणि प्रत्येकाची ही जिम्मेदारी असलीच पाहिजे, हो की नाही. आणि त्याचबरोबर इकडे आजीसुद्धा आणि त्याचबरोबर सुधाकरसुद्धा अगदीच म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे कामं हे वाटून घेतलेच पाहिजेत आणि कामाची सगळ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहेच ना, प्रत्येकजण इथे खातोय आणि प्रत्येकजण ह्या घरामध्ये राहतोय म्हटल्यानंतर हे सगळं केलंच पाहिजे ना. आता इकडे देविका विचार करत असते, नाही नाही मला हा नाश्ता रोज रोज नाही बनवता येणार, काय करू मी आता, उगाचच काय काय झालेलं आहे काय नाही मला कळत नाही, हे न सगळं नाश्ता वगैरे हे सगळं नाही बनवू शकत मी, काय करू, हे उगाचच माझ्या अंगावर पडलेलं आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे मात्र लगेचच देविका नाश्त्यासाठी तयारी करणारच असते, पण तेवढ्यातच ओपन करून पाहते तर मीराने ऑलरेडीच उपमा, पोहे आणि चहा हे सगळं काही बनवून ठेवलेलं असतं आणि मीराने ह्या सगळ्या गोष्टी इथे बनवून ठेवल्यानंतर देविकाला आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, बापरे नशीब इथे मीरा सगळा काही नाश्ता वगैरे सगळं काही इथे बनवून गेलेले आहे, याचा मला आनंद झालेला आहे. आता इकडे लगेचच इथे जी काही निरूपा आहे ती म्हणत असते ते सगळं काही खरं आहे आणि त्याचबरोबर इथे देविका काम करते आणि पंकजसुद्धा काम करतो, पण ती का नाश्ता बनवेल आणि ती ह्या सगळ्या घरातले कामं का करेल? तेव्हा लगेचच देविका बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर ती म्हणत असते, आई मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हा ती म्हणते, का काय झालेलं आहे, काय सांगायचं आहे? असं म्हटल्याबरोबर ती म्हणते, आई देविकाने इथे मीराने नाश्ता बनवून गेलेली आहे, तिने उपीट, पोहे आणि चहा हे सगळं काही बनवलेलं आहे असं इथे ती सांगत असते. आता लगेचच इकडे मात्र सत्या आवाज चढवतो आणि तो म्हणत असतो, निरूपा काय गरज आहे एवढं सगळं काही करण्याची? आणि त्याचबरोबर धूमकेतूबद्दल बोलण्या बोलण्यापेक्षा इथे जरा तरी थोडाफार तरी इथे विचार करायला हवास एकदा तरी. आणि त्याचबरोबर तुझी एवढं सगळं काही बोलण्याची हिंमत कशी झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी तू अशा कशा बोलू शकतेस, मला तर काहीच कळत नाहीये किंवा कळायला सुद्धा मार्ग नाहीये, तू हिंमत कशी केली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची? आणि त्याचबरोबर आता इकडे धूमकेतू सगळ्यांचं सगळं काही करते आणि त्याचबरोबर इथे सगळं काही करत असताना सुद्धा तू या पद्धतीने तिच्यासोबत कशी काय वागू शकतेस असं सुद्धा इकडे आता सत्या बोलत असतो. त्याचबरोबर इथे तिनं सगळं काही करून गेलेली आहे आणि सगळं काही करून गेलेली असताना सुद्धा इथे तू तिच्यावर असे आरोप करत राहिलेली आहेस. तेव्हाच आता इकडे नाश्ता तयार आहे म्हटल्यानंतर सगळेजण पटापटाच नाश्त्यासाठी बसलेले असतात आणि सगळेजणच पटापटा नाश्त्यासाठी बसल्यानंतर आपण पाहतो की आता निरूपा अगदीच आवडीने इथे तिने बनवलेला नाश्ता इथे ती खात असते. आता इकडे आपण पाहतो की जी काही इकडे सत्या आहे, जो सत्या आहे तो बाहेर आलेला असतो आणि सत्या बाहेर आल्यानंतर तो म्हणत असतो, अच्छा आयता नाश्ता मिळाल्याबरोबर लगेचच खायला तयार झालेला आहात आणि खायला तयार इथे ज्याने नाश्ता बनवलाय क कमीत कमी त्याला त्याने साधा फक्त चहा तरी पिलाय का, ही तरी गोष्ट इथे तुम्ही बघितली आहे का? नाही बघितली ना. आणि त्याचबरोबर इथे त्यानं खाल्लंय का नाही खाल्लंय हे सगळं काहीतरी जरा विचार करायला हवा होता ना, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे मात्र सत्या हे सगळं काही बोलतो आणि सत्याने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे लगेचच तुमचे तिने बनवलेला नाश्ता खाण्याची सुद्धा तुमची लायकी नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तिने बनवलेला नाश्ता एवढ्या आरामात कसा काय खाऊ शकता, हीच गोष्ट मला इथे कळत नाही, समजत नाही, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तर आता इकडे देविका म्हणत असते, मला नाही माहिती तिने नाश्ता केला की नाही, मला वाटलं ती खाऊन गेली असेल, अच्छा खाऊन गेली असेल असं म्हणून आता सत्या लगेचच किचनमध्ये जातो आणि किचनमध्ये गेल्याबरोबर आता लगेचच चहाची बॉटल तो इथे भरत असतो आणि तेव्हा आता निरूपा मुद्दामूनच इथे सत्याला डिवचण्याचं आणि खोडून घेण्याचं काम करत असते. ती लगेचच म्हणत असते, हां आता काय तुला तरी इथे घरचा नाश्ता करायचा नसेल ना, का तर आता इथे बायकोने हातावर पैसे ठेवलेले आहेत, मग बायकोच्या पैशावर जगणारा नवरा आहेस ना तू. बायकोने पैसे दिले आणि त्या पैशावरच जगणारा नवरा आहेस तू, त्यामुळे आता बाहेर जाऊन मस्त खाशील. आणि इथे बायकोने रात्री एवढे सगळे पैसे दिलेत. आता तेव्हा सुधाकर म्हणतो, अगं काय हे, काय चाललंय तुझं निरूपा, असं का बोलतेस? तेव्हाच निरूपा म्हणते, का का नको बोलू, कारण इथे आता रात्री तर बायकोने एवढे पैसे ह्याच्या हातावर ठेवलेत ना, मग आता ह्याला काही काम करायची गरज नाहीये. माझे माझे पोरं अजिबातच तसे नाही आहेत बरं का, माझा रवी आणि त्याचसोबत माझा पंकज हे दोघे सुद्धा अगदीच तसे नाही आहेत. ते स्वतःची कमाई स्वतः करतात, ते बायकांकडून पैसे घेऊन असे बायकाच्या जीवावरच जगत नाहीयेत. आता काय, ह्याची बायको दुकान चालवणार, हा तिला चहा पाणी नाश्ता हे सगळं काही नेऊन देणार आणि त्यानंतर काय करणार, हा मस्त बायकोच्या जीवावर मजा मारणार, हेच ना, असंच तर हा करणार आहे, असं सुद्धा आता इकडे निरूपा बोलत असते. आता निरूपाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र सत्याला खूप वाईट वाटत असतं. त्यावर आता सुधाकर म्हणतात, निरूपा बाद झालं, काय बोलतेस आणि काय नाही ह्या गोष्टीचा जरा विचार करतेस का? कारण अशा गोष्टी बोलण्याआधी जरा तरी तू इथे विचार करायला हवायस ना, असं नको बोलूस. तेव्हा निरूपा म्हणते, का का नको बोलू मी, कारण हा आता इथे बायकोच्या जीवावर तर जगणार आहे ना, कारण ह्याला काम करण्याची तर काहीच गरज नाहीये, हा काम सुद्धा करणार नाहीये, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच इकडे बोला ना, सांग ए माझा पंकज, पंकज इथे बायकोकडून पैसे घेतोस का रे पंकज तू कधी? तेव्हा पंकज म्हणतो, नाही नाही, मी कधीच बायकोकडून पैसे घेत नाही. हो, माझी दोन्ही पोरं सुद्धा इथे बायकोकडून कधीच पैसे घेत नाहीत आणि ते घेणार सुद्धा नाहीयेत ह्याची मला खात्री आहे. पण याचं तसं नाहीये ना, ह्याचं कसं आहे, हा बायकोच्या जीवावरच जगणार आहे. तेव्हा सत्या म्हणत असतो, निरूपा काय बोलतेस, जरा तरी डोक्याचा भाग आहे का? अगं तुझ्या पंकजने एक लाख रुपये घेतले होते, त्या एक लाख रुपयाचं काय झालं? काय रे ए ए पंकज, the less का एक लाख रुपये इथे घेतले होतेस ते the less का तू? आणि हा घरामध्ये एक रुपया सुद्धा देत नाहीये, हे तू निरूपा विसरतीयस का? आतापर्यंत मीच तर इथे सगळं काही करत आलेलो आहे, मीच घर खर्च भागत आलेलो आहे, मीच इथे सगळ्या गोष्टी इथे करत आलेलो आहे आणि तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तू इथे मला सांगत आहेस, तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तू इथे मला बोलत आहेस. तुझी हिंमत कशी होती ग निरूपा एवढं सगळं काही बोलण्याची? त्याचबरोबर पंकजची लायकी आणि त्याचबरोबर पंकजचे कारनामे इथे सत्याने बोलता क्षणी आता मात्र इकडे लगेचच जी निरूपा आहे तिला मात्र खूपच धक्का बसलेला असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे सत्या म्हणत असतो, एकदा बोलण्याआधी शंभर वेळा विचार करायला हवं, कारण ह्या ज्या गोष्टी इथे तुम्ही बोलताय ना त्या गोष्टी इथे खूप चुकीच्या बोलत आहात, हे असलं करायला सुद्धा नको आहे, समजलं तुम्हाला? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझी बायको पैसे कमवती, माझ्या बायकोचा बिझनेस आहे आणि जर मी इथे तिच्याकडे गेलो आणि त्याचबरोबर तिला चहा नाश्ता जर दिला तर मला त्यामध्ये लाज वाटण्यासारखं काहीच नाहीये. आणि त्याचबरोबर तिने मला तिची पहिली कमाई दिलेली आहे ना की मी तिच्या जीवावर जगत आहे, मी सुद्धा माझ्या पायावर उभा आहे.
ह्या गोष्टी इथे मी तुम्हाला वेगळ्या आणि नव्याने सांगायला नको आहेत, समजलं? तेव्हाच आता इकडे सुधाकर म्हणत असतात, सत्या जाऊ दे रे, उगाचच कोणाच्या नादी लागतोयस, कशाला उगाचच ह्यांच्या नादी लागून इथे स्वतःचंच इथे तू तोंड दुखवून घेतोयस बोलून आणि इथे वाईट होऊन घेतोयस, काही गरज नाहीये ह्या लोकांच्या नादी लागायची, त्यापेक्षा तू एक काम कर, जा आणि इकडे मीराला चहा नाश्ता घेऊन जा, असं सुधाकर त्याला बोलत असतात. आता सुधाकरने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की कशा पद्धतीने रवी सुद्धा तिथे आलेला असतो आणि रवी तिथे आल्यानंतर आता तो म्हणत असतो, काय झालेलं आहे नेमकं, एवढी बडबड आणि एवढं सगळं काही का आणि कशासाठी आहे, असं इथे तो बोलतो. तेव्हाच आता निरूपा मुद्दामूनच बोलत असते, अरे मला एक गोष्ट सांग, तू इथे कधी रियाकडून पैसे घेतलेले आहेस का, असं म्हणता क्षणी तो म्हणतो, नाही मी कधीच नाही घेतय. अच्छा बघ, हा तुझा धाकटा भाऊ असून सुद्धा तो कधी रियाकडून पैसे घेत नाही. खरं तर निरूपाचा इथे जळफळाट झालेला असतो, का तर इकडे आता मीराने इथे जो काही सत्या आहे त्याला मान दिलेला असतो आणि मीराने सत्याला मान दिल्यामुळे इथे निरूपाचा जळफळाट झालेला असतो. पण आता सुधाकर म्हणत असतात, जा रे बाळा, तू कशाला उगाचच हिचं काही बोलणं ऐकून घेऊ नकोस, काही गरज नाहीये हिचं हे सगळं बोलणं ऐकून घ्यायची, तू जा आणि इकडे जाऊन मीराला चहा नाश्ता देऊन ये, असं म्हणून सत्या तर आता लगेचच तिथून निघून जातो. आणि सत्या निघून गेल्यानंतर इकडे ते निरूपाला बोलत असतात, काय चाललंय निरूपा हे सगळं तुझं सकाळी सकाळी, आणि त्याचबरोबर काय गरज आहे ह्या सगळ्या गोष्टी तू त्याला बोलण्याची काही गरज नाहीये, पण तरीसुद्धा इथे तू अशा पद्धतीने त्याला बोलत आहेस, त्याने जसं काही काही गुन्हाच केलेला आहे. इकडे निरूपा म्हणत असते, मी काही नाही, मी फक्त आपलं ते थोडंसं त्याला समजावून सांगण्याचं काम करत होते, असं बोलल्यानंतर आता मात्र आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जो काही सत्य आहे तो इकडे धूमकेतूकडे जाऊन पोहोचलेला असतो आणि तेव्हा मीरा आता कस्टमर करत असते, म्हणजे खूप जास्त गिराईक असतात, त्याचबरोबर खूप साऱ्या ऑर्डर्स असतात आणि ते सगळं काम ती इथे व्यवस्थित करत असते. त्याचबरोबर अगदी ताजा फ्रेश माल असतो, नवीन दुकानाचं ओपनिंग असतं, त्यामुळे कस्टमर आकर्षित होत असतं आणि शिवाय वेगवेगळी व्हरायटीसुद्धा इथे सत्याने अवेलेबल करून दिलेली असते, त्यामुळे मीराला तर खूपच जास्त आनंद आणि ती खूप जास्त खुश असते. आता इकडे मीरा तिचं तिचं काम करत असते, छान कस्टमरला येणाऱ्या जाणाऱ्याला बुके वगैरे सगळं काही ती इथे बनवून देत असते. त्याचबरोबर आता हे सगळं काही इकडे ती बनवून देत असताना आपण पाहतो की आता इकडे सत्या आलेला असतो आणि सत्या तिथे आल्याबरोबरच मीरा म्हणत असते, अरे तुम्ही आला तर गेला नाहीत तुम्ही आणखी तुमच्या कामावरती, अगं मी तुम तुझ्यासाठी इथं मस्त मालकिनीसाठी मालकिने मालकिनीसाठी इथे मी चहा घेऊन आलेलो आहे. आणि तेव्हाच मीरा म्हणत असते, काय हो हे काही पण मालकीन वगैरे काय, अगं हो धुमकेतू, तू आता मालकीनच झालेली आहेस ना, असं इथे तो बोलत असतो. आणि बघ मी मस्त तुझ्यासाठी चहा वगैरे घेऊन आलेला आहे मालकीनबाईसाठी, मालकीन मालकीनच नाही म्हणायचं तर मग काय म्हणायचं. आता असं म्हटल्यानंतर मीरा थोडीशी लाजल्यासारखी होत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की आता सत्या म्हणत असतो, मग कसा चाललेला आहे धंदा, त्याचबरोबर शॉप वगैरे. तेव्हा मीरा म्हणते, खरं तर खूप छान चाललेला आहे, त्याचबरोबर इथं कस्टमरला आपण दिलेले सगळं काही खूप जास्त आवडत आहे. आणि तेव्हाच इकडे आता सत्या म्हणत असतो, पण मी तुला जेव्हा पहिल्या वेळेस पाहिलं होतं ना तेव्हा तो मला क्षण इथे आठवतोय, कशी तू इथे मी तुला धूमकेतू फुलामध्ये इथे पाहिली होती आणि तू तुझ्या गाडीवरून येत होतीस आणि तेव्हा तुझ्याच टोकरीतले फुलं मी इथे तुझ्या अंगावर टाकले होते, म्हणून माझ्या माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न इथे पूर्ण झालेलं आहे आणि मला तुझं स्वप्न पूर्णच करायचं होतं असं इथे सत्या बोलतो आणि तेव्हा जुने क्षण इथे दोघांना सुद्धा आठवत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग कमाल धमाल होणार आहे. कारण आता उद्याच्या भागामध्ये मीराला थोडंसं कॅश घेतल्यामुळे किंवा त्याचबरोबर ऑनलाईन इथे तिच्याकडे सोय नसल्यामुळे, स्कॅनर नसल्यामुळे तिला थोडासा प्रॉब्लेम होत असतो आणि त्याचबरोबर बरंचसं कस्टमर तिचं आता रिटर्न जात असतं आणि बरंचसं कस्टमर रिटर्न जात असताना आता इकडे सत्यासमोर ह्या गोष्टी येतात. तेव्हा सत्या म्हणत असतो बहुतेक स्कॅनर नाही म्हणून बरेच सगळे कस्टमर रिटर्न जात आहेत, आता ह्या धूमकेतूसाठी नक्कीच काहीतरी करायला पाहिजे असा तो इथे विचार करत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत राहा साधी माणसं.